महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. अक्षय तृतीया निमित्त अंगणवाडी ताई, महिला व बालविकास विभाग, अंगणवाडी ताईंना मिळणार मोठी खबर. अंगणवाडी ताईंना तातडीचे आदेश. काय आहे बातमी पाहूया. तत्पूर्वी चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा. अंगणवाडी प्रकल्प रोखणार यंदा बालविवाह. बालविवाह प्रतिबंधक कायदा असून राज्यात सुरू असणारे बालविवाह संपूर्णपणे रोखण्यासाठी आता अंगणवाडी स्तरापासूनच प्रयत्न होणार आहेत. महिला व बालविकास विभागाच्या एकात्मिक बालविकास सेवा योजनेचे बालविकास नागरी प्रकल्प अधिकारी व ग्रामीण भागात ग्रामसेवकांची बालविवाह प्रतिबंधक अधिकारी म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. यामुळे बालविवाह रोखण्यास मदत होईल असा विश्वास सामाजिक संस्थांनाही व्यक्त केला आहे. दोन हजार सहामध्ये बालविवाह प्रतिबंधक कायदा संमत झाला असून राज्य शासनाने दोन हजार आठमध्ये नियम तयार केले आहेत. बालविवाहाची राज्याची स्थिती पाहायची झाल्यास रा महाराष्ट्रामध्ये चाळीस टक्के मुलीचे विवाह हे अठरा वर्ष पूर्ण होण्याच्या आत केले जातात. यामागे परंपरा, हुंडा पद्धती, मुलीची सुरक्षितता ही कारणे प्रामुख्याने दिसून येतात. याचा थेट परिणाम शिक्षण गळतीवर होतो. पाचवी ते सहावीपर्यंत शिक्षण घेणारी मुलगी अचानक शाळेत येत नाही हा चिंतेचा विषय असला तरी या कायद्याची योग्य माहितीच पोहोचत नाही. केवळ शिक्षणच नव्हे तर बालविवाहामुळे अल्पवयीन मातृत्व, कुपोषण, बालमाता, कौटुंबिक हिंसाचार, हुंडाबळी, आजारपण हे परिणामही दिसून येतात. नागरी प्रकल्पामध्ये अंगणवाडी सेविका आपल्या परिक्षेत्रामध्ये याविषयी जागृती करतील, तसेच याविषयी प्रकल्प अधिकाऱ्यांना सूचना देतील. जनजागृती नाही. बालविवाह प्रतिबंधक कायद्याअंतर्गत बालविवाह रोखण्यासाठी बालविवाह प्रतिबंधक अधिकारी असावा असे म्हटले असून या अधिकाऱ्यांनी बालविवाह थांबवले पाहिजेत असे अपेक्षित आहे. संबंधित अधिकाऱ्याची कामे कायद्याविषयक जनजागृती व्हायला हवी. मात्र आपल्याकडे असे अधिकारी कोण आहेत, त्यांचे कार्यालय कोठे आहे याची माहिती सर्वसामान्यांना नाही, असे कम्युनिटी डेव्हलप ट्रस्ट रेणुका कड यांनी सांगितले आहे. या कायद्याची अंमलबजावणी समाजातील सर्व घटकात जागरूकपणे झाली तरच बालविवाह रोखले जाऊन सामाजिक समस्या कमी करण्यास मदत होऊ शकेल. बालविवाह अनेक सामाजिक प्रश्नाचे चक्र आहे. अंगणवाडी हा समाजाचा शेवटचा घटक आहे. स जेव्हा सर्वोच्च यंत्रणेपासून कायद्याची कडक अंमलबजावणी होईल तेव्हाच.